श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महालक्ष्मीच्या महाप्रसादांचं ताट कसं वाढलं आहे, ते कशा पद्धतीने वाढलं आहे, काय काय पदार्थ वाढलेले आहेत आणि प्रत्येक पदार्थ हा सोहळ्यामध्ये झालेला आहे, वाढणं देखील सोहळ्या सोहळ्यामध्ये झालेलं आहे. Ganpati मध्ये तीन दिवस अडीच दिवस महालक्ष्मी Gauri माहेरपणाला येतात. आपण त्यांच्या खातिरदारीसाठी हे सर्व करतो. चला बघूया आपण कसं काय करतो ते. आणि सुरुवात करूया आपण केळीच्या पानांपासून. आपण छान केळीच्या पानाचे कापून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आपण रांगोळी काढलेली आहे, त्यावर छान पाटं ठेवूया. पाटावर आपण केळीचे पानं ठेवूया आणि त्यानंतर आपण ताटही देखील ठेवूया. आपण ताटांवरच वाढणार आहोत. चला बघूया आपण काय कशा पद्धतीने आपण हे ताट वाढायची सुरुवात केलेली आहे. ते छान ताटं ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये एक एक वाटी ठेवलेली आहे. पाच ताटं आहेत, दोन महालक्ष्मींचे, त्यांच्या बाळांचे आणि एक आपल्या Ganpati बाप्पांचं. सो आपण सुरुवात करणार आहोत चटण्यांनी. सोळा प्रकारच्या चटण्या आपण केलेल्या आहेत या प्रसादासाठी. सोळा चटण्या आणि सोळा भाज्या असं म्हणतातच. सुरुवात केली आपण निंबूनी. सुरुवात आपण Ganpati च्या ताटापासून केलेली आहे. जे समोरचं ताट आहे ते Ganpati चं ताट आहे आणि त्याच्यानंतर आपण बाकीचे ताटं वाढायला सुरुवात केलेली आहे. अशा प्रकारे सोळा चटण्यांमध्ये आपण पंचामृताची चटणी आहे, त्यानंतर तिळाची चटणी आहे, जवसाची चटणी आहे, शेंगदाण्याची चटणी आहे, खोबऱ्याची चटणी आहे, डाळीची चटणी आहे, मिरचीची चटणी आहे, बापरे, केळाची चटणी आहे, <clears throat> तसेच टमाट्याची चटणी आहे, गाजराची चटणी आहे. अशा प्रकारच्या सोळा चटण्या आपण छान प्रत्येक ताटामध्ये वाळून घेणार वाढून घेणार आहोत. मोकळ्या डाळीच्या चटणीचा देखील मी व्हिडिओ घाल टाकलेला आहे, ती पण आपण या नैवेद्याला वापरतो. सोबतच सेम तशीच चटणी पण थोडी आपण ती ओली चटणी करतो, ती पण आपण वापरलेली आहे, म्हणजे आपण बनवलेली आहे या प्रसादासाठी. पूर्ण सोहळ्यातला हा स्वयंपाक असतो आणि वाढणारे देखील सोहळ्यातलेच असतात. सोहळ्यातला स्वयंपाक असल्यामुळे त्या स्वयंपाकघरामध्ये एंट्री नसते. सो कसं तरी मला हे ताट शूट करायला भेटलेलं आहे प्रसादाचं, महाप्रसादाचं. हे माझं भाग्यच. म्हणजे अशा प्रकारे आपण सोळाही चटण्या प्रत्येक ताटावर वाढून घेणार आहोत. आणि बघा अशा प्रकारे सोळा चटण्या मी ऑलमोस्ट मला वाटतं की मी प्रत्येक चटणीचे नावं घेतलेले आहे. बघा टमाट्याची चटणी वाढलेली आहे, केळाची देखील आपण चटणी केलेली आहे आणि कोणती राहिली का चटणी असेल तर <laughs> चुकभूल माफ करा, पण सोळा चटण्या झालेल्या आहेत आणि आपल्या वाढून देखील झालेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर आपण वाढूया भाजी. भाजी देखील वाढ वाढणार आहोत. बघा आमच्या या महालक्ष्मी आहेत. त्याच्यानंतर आपण वाढणार आहोत सोळा भाज्यांची भाजी. कुठे कुठे सोळा भाज्यांची वेगवेगळी सो भाजी करतात. आमच्याकडे सोळा भाज्या मिळून त्याची एक भाजी करतात आणि ती आपण वाढलेली आहे अशा प्रकारे. आणि त्याच्यानंतर आपण वाढणार आहोत याच्यामध्ये भाजी, म्हणजे आपण कोळ्याची भाजी वाढणार आहोत. कुठे कुठे या भाजीला लाल भोपळ्याची देखील भाजी म्हणतात. प्रत्येक ताटामध्ये आपण चटणी वाढून झालेली आहे. त्याच्यानंतर आपण सोळा भाज्यांची भाजी देखील वाढून झाली वाढून झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोळ्याची भाजी वाढलेली आहे. आमच्याकडे प्रसादाला कोळ्याची भाजी मोस्टली करतातच आणि सोबतच डाळ भाजी देखील करतात. आता आपण वाढूया ताटामध्ये डाळ भाजी मस्त झालेली आहे आणि आपण ती वाढलेली आहे. प्रसादाची भाजी म्हटलं, प्रसादाचं काहीही म्हटलं तर त्याची चव एकदम खूप छानच लागते, खूप. अशा प्रकारे आता आपण या ताटामध्ये वाढणार आहोत आंबील. आंबीलाचं या प्रसादाला खूप महत्त्व आहे. आंबील म्हणजे ज्वारीची असते आणि आपल्याला काय अर्धा तास ज्वारी भिजवून ठेवायची असते. त्यानंतर ती आपण मिक्सरमधून रवा बारीक करून घेऊ, त्यानंतर पाकडून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर आंबट दह्यामध्ये थोडा वेळ भिजू घालून मग आपण त्याला छान फोडणी द्यायची. अशा प्रकारे आंबील बनते आणि मस्त खोबऱ्यासोबत वगैरे खूप छान आणि प्रसाद तर ऑसम लागतो. <laughs> आंबिलीचा प्रसादाचंच मोस्टली महत्त्व असतं आणि खूप स्ट्रिक्ट असतं हा प्रसाद वगैरे बनवणं आणि खूप स्ट्रिक्टली होतं पूर्ण महा महालक्ष्मींचा प्रसादाचा. सो त्यानंतर आपण वाढलेली आहे कढी वाढलेली आहे. त्यानंतर आपण पोळी वाढलेली आहे. पोळ्यांमध्ये पण आपण दोन प्रकारची पुरणाची पोळी वाढलेली आहे, साधी पोळी वाढलेली आहे आणि सांज्याची देखील पोळी वाढलेली आहे अशा प्रकारे. आणि बघा भजेवडे तर तुम्हाला दिसतच असतील, ते पण आपण वाढणार आहोत. आणि प्रत्येक ताटामध्ये आपल्याला वाढायचे आहेत आणि त्याच्यामध्ये भजे आहेत. भजेवडे आपण केलेले आहेत तीन चार प्रकारचे. त्याच्यामध्ये आपल्याला आहे डाळीचे वडे आहेत, त्यानंतर गिलकीचे भजे आहेत, मेथीचे बोंड आहेत आणि धोप्याच्या पानांचे देखील भजे आहेत अशा प्रकारे. आणि आता आपण वाढला आहे, भात वाढलेला आहे. भाताला आपण छान एका वाटीच्या साच्यामध्ये घात टाकून तूप घालून दाबून घेतलेलं होतं आणि तो साचा आपण टाकलेला आहे. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये वाढूया जे चार प्रकारचे भजे सांगितले होते भजे वडे, ते देखील वाढूया. अशा प्रकारे वडे वाढलेले आहेत, भजे वाढलेले आहेत धोप्याच्या पानांचे आणि मेथीचे बोंड आहेत आणि गिलकीचे देखील भजे आहेत, हे आपण वाढून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर पुन्हा आपण प्रत्येक आपल्याला ताटामध्ये भात वाढायला हवं. प्रत्येकच ताटामध्ये प्रत्येकच वस्तू वाढायची आहे, पदार्थ वाढायचा आहे, सॉरी. बघा अशा प्रकारे आपण भात देखील वाढून घेणार आहोत आणि सोबतच भातावर वरण देखील आपल्याला छान असं पसरून वाढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण वाढणार आहोत फुलोरा. फुलोरा जो केलेला होता, पाती केलेल्या होत्या, करंजी केलेली होती, त्यानंतर मोदक आणि लाडू देखील केलेला होता आणि अनारसा देखील इन्क्लूड आहे फुलोरामध्ये. सोबतच सोबतच साटोरी देखील आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हे देखील वाढून घ्यायचं आहे. पुष्कळ आहे की नाही मेनू, म्हणजे मेनू सॉरी मेनू नको म्हणायला, पदार्थ यात महाप्रसादामध्ये प्रत्येकच आपण प्रत्येकच पदार्थ हा सोहळ्यामध्ये होतो. घरची माझी आई, काकू, मावशी सर्वजणी मिळून करतात. मोस्टली माझी आईच आईच बघते सर्व या नैवेद्याच्या प्रसादाचं. आणि अशा प्रकारे थोडं राहिलं होतं वरण, ते पण घातलेलं आहे. आपलं ऑलमोस्ट सर्व वाढून झालं इकडच्या दोन ताटांवर आणि आता तिकडचे पण दोन ताटं वाढणार आहोत. आणि अशा प्रकारे आपलं हे संपूर्ण ताट रेडी आहे. सर्वजणी मिळून मिसळून करतात, हाच आनंद असतो आणि खूप छानसुद्धा वाटतं हे सर्व करताना, बघतानाच. आपल्याला तर एंट्री नसते, पदार्थ बनवतात तिथे, कारण पूर्ण सोहळ्यातलं असतं. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक ताटावर बघा, त्या ताटावर पण देखील भात वाढतो आहे आणि त्यानंतर आपण सर्व पदार्थ ठेवून घेणार आहोत, वाढून घेणार आहोत ताटावर. अशा प्रकारे आपले सर्व ताटं वाढून झालेले आहेत. त्यानंतर आपण तूप वाढूया शेवटी वरण भातावर आणि पुरणपोळी पोळीवर सुद्धा आपण तूप वाढणार आहोत. आणि बघा आपलं ताट हे रेडी आहे आणि मस्तपैकी आता महालक्ष्म्यांचं म्हणजे आपण महाप्रसादाचं ताट पूर्णपणे रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे आपलं सर्व वाढलेलं आहे आणि त्यानंतर बस शेवट शेवटचं एक म्हणजे आपल्याला तिथे रांगोळी काढायची आहे ऑलमोस्ट आणि आपला प्रसाद पूर्ण रेडी आहे. रांगोळी देखील काढून ऑलमोस्ट झालेली आहे आणि आपलं हे ना महालक्ष्मीच्या महाप्रसादाचे पूर्ण ताटं रेडी आहेत. आणि शेवटी आपण पाणी देखील ठेवलेलं आहे. पूर्ण संपूर्ण Mahaprasad तुम्हाला या व्हिडिओतनं दाखवलेला आहे. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ ते सांगा आम्हाला. आमच्याकडच्या महालक्ष्मी कशा वाटल्या ते सांगा आणि प्रसाद कसा वाटला, व्हिडिओ पूर्ण कसा वाटला, पदार्थ कसे वाटले तेही सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब देखील करा. अशा प्रकारे आमच्या या महालक्ष्मी आहेत. आणि चला, श्री स्वामी समर्थ.